नाशिक शहरात ठिकठिकाणी रस्त्यांवर गतिरोधक बसवण्यात आले आहेत. गतिरोधक टाकण्यामागचा उद्देश अपघात होऊ नये असा समजला जातो, परंतु आता नाशकात यामागचा उद्देश अपघात व्हावेत असा आहे की काय असं म्हणायची वेळ नाशिककरांवर आली आहे. नाशिक शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत काम सुरू आहे, त्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यांवर महापालिकेकडून गतिरोधक टाकण्यात आले आहेत. गतिरोधक नव्हते तेव्हा अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागला. या गतिरोधकांमुळे वाहनांचा वेग कमी झालाय, परंतु झेब्रा क्रॉसिंग असताना समोर गतिरोधकावरून वाहन जात असेल तर मागच्या वाहन चालकाने आपला वेग कमी करायचा असतो, मात्र असे होताना इथे दिसत नाहीये. या उलट गतिरोधक हटावची मागणी होताना दिसतीये. चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवायला हवं.
बरोबर आहे ना साहेब? प्रेस तुम्ही घ्या. हे याच्यावर आहे ना आतापर्यंत खूप ऍक्सिडेंट झालेले स्पीड ब्रेकरवर आम्ही पाहिले रिक्षावाल्यांनी. आणि लोडिंग गाडी बघा सर, हे स्पीड ब्रेकर चढायला खूप त्रास होतो. एका दिवशी एखाद्याचा जीव जाईल. आता डिस्टन्स पाहिलं का, 7 ते 7 फूट आहे, गाडी रिव्हर्स येते, मोठी लोडिंग गाडी. आता ही गाडी अटकली आहे सर, बघा तुम्ही. आता हे जेवढे शिकलेत ना तेवढे उकलेत अधिकारी. हे असे कुठल्या नियमाने बनवले? एकदम स्टेपर तुम्ही मोठे द्या, हे छोटे छोटे 3 स्टेपर दिल्यामुळे लोकांचं नुकसान होतंय. असं बघा, हे ना थोडं उंच करायला पाहिजे. आणि हे छोटे असल्यामुळे ना गाड्या लोडिंग गाड्या चढत नाही. आता एक दिवस एक महिला पडली आहे शिवाजीनगरची, तिच्या हाताला लागलंय, वाईट पट्टी नाही इथं व्यवस्थित दिसत नाहीये. तुम्ही स्पीड लिमिट वगैरे ठेवा, पाठी लावा तेवढ्या ठिकाणी काहीतरी करा आणि स्पीड ब्रेकरची सुधारणा केली पाहिजे. आता हे असं एखाद्याचं नुकसान होतं ना, त्याच्याबद्दल सिग्नल बसवा किंवा काहीतरी तुम्ही वेगळं करा, किंवा स्टेपर येत नाही छोटे करा, एक सिंगल ठेवा. जसं आता गोविंदनगरच्या रोडला केलेलं आहे पा, तिथं गाडी चढेल तर नाही, स्लो पण होते आणि असे ऍक्सिडेंट पण होणार नाही. हो 2 मिनिटं दादा, हे असं रोजचे घडताय. किती डिस्टन्स आहे बघा सर तुम्ही. आता असं काही नाही गाडी खेटून चालते, गाडी खूप रिवर्स येते. स्मार्ट सिटीला जसं बनवले आहेत ना उंच त्या शेप तसं स्पीड ब्रेकर बनवा साहेब. म्हण हे जेवढे आहेत ना, एक तर हायवेला स्पीड ब्रेकर नाही पाहिजे. एका का याच्यात म्हणतात की रस्ता लवकर प्रवास झाला पाहिजे लोकांचा, आणि त्याच्यात हा त्रास खूप होतोय लोकांना. जर गरोदर महिला जर एखादा फास्ट घेऊन आला ना, तिचा जीव जायला बसला. एवढे बेकार स्पीड ब्रेकर आहे.
आणि स्पीडमध्ये चालणाऱ्यांचं काय?
स्पीड मध्ये चालणाऱ्यांनी कंट्रोल ठेवलं पाहिजे, किंवा तुम्ही कॅमेरा ठेवा तुमची सिस्टमचे. तुम्ही मोठे जरी स्टेपर बनवले तरी स्पीड कमी होणार आहे.